हे पतंगा पतंगा, अरे आसमानामध्ये उडतोय रे तू, पण एक काम करणार रे पतंगा, जे उडतोय ना ते पतंग घेऊन माझ्या बाबांना निरोप दे ना. बाबा तुमची आज पुण्यतिथी महाराज. महाराज त्या बापाच्या त्या बापाच्या नावाने आज आपण जगतोय महाराज. जगी ऐसा बाप व्हावा ज्याचा वंश मुक्तीस जावा. महाराज काय बापाची व्याख्या सांगितली हो महाराज. शास्त्राने पाच बाप सांगितले महाराज, पण आपल्याला दोनच बाप माहिती, एक शिक्षण देणारा आणि एक पालन पोषण करणारा. महाराज जीवनातले बाप हरत चाललो महाराज आपण. महाराज तो बाप आहे एका एकी महाराज तो आपला सर्व राज्य कारभार आपल्याकडे देणारा बाप आहे. एका एकी केला निराशीचा धनी. महाराज तो बाप आहे महाराज. ज्यावेळेस तो कवी बोलतोय ना, तो कवी बोलतोय, पतंगा रे पतंगा जरा थांबशील का, बाबा माझे देवा घरी निरोप त्यांना देशील का रे.
काय मी चुकलो गा मागिने नव्हेची काई,
काय मी चुकलो गा मागीन नवेची काय,
कळेचे पाप पुण्य मज आठव नाही,
कळेची पाप पुण्य मज आठवना.
माझे भुललो गा दीपा पतंग सोयी,
आणि माझे भुललो दीपा पतंग सोयी,
जीवदान संत महानुभाव
जीवदान संत महानुभाव
जातो पंढरपुरा
महाराज एक माफी मागून बोलून जाईल. जे आपला वेळ जी असते ना, पुण्यस्मरण असो श्राद्धविधी असो, तिचा वेळ असतो. यमलोकातले जे जीव आहे त्यांना जेवणासाठी आपण आज जो पुरुषाशी पर्व काळ जन्मात जोडे एके वेळा माता पितांचा अंत काळ ती धर्माची वेळ अतिपवित्र. महाराज आज विचार केला तर महाराज आज द्वादशी आहे, कालची एकादशी, द्वादशी साधन पर्व काळ. महाराज सांगितलं जातं की बाबा हे जे गेलेले मृतदेह असतील यांचा जेवणाचा टाइम काय असेल तर दहा वाजून सतरा मिनिटं ते बारा वाजून पस्तीस मिनिटं. मी सांगत होतो बाबा खरंच बाबांच्या आयुष्यातलं जाणं एक मोठा धक्का होता. कारण मला वाटतं मी बारीकच होतो, पण मी बाबांना चांगल्या प्रकारे अनुभवतो महाराज. महाराज समाजामध्ये जीवन जगत असताना प्रत्येक जण धनाची अभिलाषा करता आणि धन दिल्याच्या नंतर अकरा रुपये दिल्याच्या नंतर दहा वेळेस नाव घ्या नाव घ्या म्हणतो महाराज. समाजाची रीत आहे. पण एकमेव महाराज बाबा असे होऊन गेले. महाराज बाबांनी कधी यात्रेमध्ये जात होते, कधी दिंडीमध्ये, तर कधी कुठेही जाऊ, कधी बाबाने पैसे दिल्याच्या नंतर सांगितलं नाही की माझं नाव घ्या. बाबा होते महाराज. बाबांचा अंतकाळ काय होता माहिती महाराज? बाबांचा अंतकाळ मला तरी वाटतं महाराज एकादशीचाच पर्व भजनासाठी गावात येणार, मला वाटतं भजन चालू होणार आणि मंदिराच्या साईडला मृत्यू झालाय बाबांचा. काय अंतकाळ असावा महाराज बाबा.
याजसाठी केला होता अट्टहास, याजसाठी केला होता अट्टहास,
यासाठी केला होता, यासाठी केला होता.
शेवटचा दिस गोड व्हावा, शेवटचा दिस गोड व्हावा, आता
निश्चितेने पावलो विसावा, आता निश्चितेने पावलो.
पावलो
बाबा अशा प्रकारचं महाराज बाबांनी शेवट गोडवण्यासाठी बाबांनी सांगितलं असेल, ए मारुती राया जन्म दिला ना, जगलो आता बस, याच्यासाठी जगलो रे, कशासाठी? माझा शेवटचा दिवस गोड व्हावा. बाबांचं जीवन बघितलं ना महाराज, बाबांचं महाराज मन इतकं उदार होतं महाराज. जसं म्हणतो ना भक्त उदार आहे महाराज, त्याप्रमाणे बाबांचं मन उदार होतं महाराज. आमचे नाथ बाबा जवळजवळ अकरा वर्ष झाले आम्हाला सोडून गेले बाबा. काय नाथ बाबांचं वर्णन करावं महाराज. बापाच्या कथा, बापाचे गाणी म्हणणारे भरपूर आहे महाराज. मी पण म्हणतो की बाबा बाप स्वाभिमानी बाळा, बाप कनखर कना, त्याच्या हृदयात सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याच हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबाला हिऱ्या मोत्याचा रुबाब, बाप तलवार ढाल, बाप पेटते मशाल, बाप काय बाप आहे म्हणून आपण महाराज पेटते मशाले बाप. अरे ज्याला बापच अनुभवायचा असेल ना सांगून जाईल. बाप कधी सकाळी बघू नका, ज्यावेळेस गावाला जातो त्यावेळेस बाप बघू नका. ज्याला खरंच माझा बाप बघायचा आहे ना त्याने बापाला बघण्यासाठी रात्रीच्या सुमारास दोन तीनचा वेळ असू द्या आणि जा. बाप ज्यावेळेस घोरत असतो ना, बापाच्या अंगावरचे महाराज बनेल बघा, बापाची चप्पल बघा महाराज, तेव्हा बाप अनुभवा महाराज.
महाराज ज्यावेळेस स्वराज्याचं रयतेचं स्वराज्य स्थापन केलं महाराज माझ्या राजांनी महाराज, तो बाप महाराज सांगते तो की जिजाऊ मातेने शिवबा घडवला, पण ते शिवबा शिवबा घडवण्याच्या वेळेस आपले शहाजी राजे कुठे होते महाराज? ओ महाराज माझा कृष्ण माझा कृष्ण म्हणून रडणारी देवकी सर्वांना आठवते हो, पण महाराज महापुरातून डोक्यावर घेऊन जाणारा वासुदेव कोणाला आठवत नाही. प्रत्येक जण येतं महाराज, आई आई सांगते, आई माझी मायेचा सागर आहे, आईला मान्यता आहे, माझा बापच हरवलाय, कारण माझा बाप या संसाराच्या संसार करत असताना ना महाराज माझा बाप हरून गेलाय, कारण तो पडद्या मागे उभा होता, कारण लोकांचं दाखवायचं होतं की माझी मुलगी अशी, माझा मुलगा तसा आहे, माझी बायको अशी. प्रपंच दाखवण्यात दाखवण्यात माझा बाप पडद्या मागे राहून गेला महाराज. महाराज तो बाप आहे महाराज, मुलीचं लग्न करून गेला महाराज. बाप दोनदा रडतो महाराज, एकदा रडतो तो म्हणजे स्वतःच्या मुलीचं लग्न लावतो ना त्यावेळेस बाप रडतो महाराज आयुष्यात पहिल्यांदी. कधी कुणापुढं महाराज हात पसरत नाही, पण तो बाप अंतकाळाच्या ज्यावेळेस माझी मुलगी माहेरी जाणारे कन्या दान करणारे ना त्यावेळेस तो सासू पुढे हात पसरतोय महाराज, येहीन बाई पुढे हात पसरतोय, माझ्या मुलीच्या सासू पुढे हात पसरणारा बाप आहे. तो म्हणतोय येहीन बाई विनंती करीतो पदरात घ्या हो आम्हाला. येहीन बाई माझी मुलगी लहान आहे, गोडी गोडीने वा वाढवलंय तिला, तिचं जीवन मी खूप बघितलंय, तिला आहे ना चांगला सांभाळ करा असा सांगणाऱ्या बाप आहे महाराज. माझे नाथ बाबा सांगायचे झाले तर त्या स्वरूपातले महाराज. माझे नाथ बाबा जर बोलले ना महाराज, महाराज गावातल्या कोणत्याही माणसाला हाक मारल्याबरोबर तो माणूस हक्केला धावणार आहे. माझे नाथ बाबांचा शब्द आहे महाराज. नाथ बाबा सांगत असतील, हे हनुमंतराया, हे हनुमंतराया, अरे माझा शेवट गोड झाला रे, ज्याच्यासाठी अट्टहास केला ना त्याच्यासाठी माझा गोड झाला. त्याचं कारण सांगू, आयुष्यामध्ये मी माझ्या वाणीचा वापर चांगला केला. तुकोबाराय देखील हीच प्रतिज्ञा उत्तर अभंगाच्या चतुर्थ.
तुका म्हणे वाणी, तुका म्हणे वाणी, तुका म्हणे वाणी, तुका म्हणे वाणी.
तुका म्हणे वाणी, तुका तुका म्हणे वाणी,
गेले आता घेऊ धरणी, गेले आता घेऊ धरणी, गेले आता घेऊ धरणी, गेले आता घेऊ आलो निजा माहेरा, आलो निजा माहेरा.
गेले आता
गेले आता
देवोदय.